जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्र.21. या अभंगामध्ये श्री समर्थ रामदास स्वामी मनुष्य प्राण्याला संसार सागर कसा तरुण जाता येईल याबाबत वेगवेगळे संदर्भ देऊन आपणास समजावले आहे. मन हे विवेके विशाळ करावे, मग आठवावे परब्रह्म, परब्रह्म मनी तरीच निवळे. जरी बोधे गळे अहंकार, अहंकार गळे संतांचे संगती, मग आदि अंती समाधान, समाधान घडे स्वरूपी. राहता विवेक पाहता निसंगाचा, निसंगाचा संग, दृढ धरावा संसार तरावा दास म्हणे. श्री समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की जर आपल्याला संसार सागर तरून जावयाचा असेल तर आपण सर्वांनी विवेकाने मनाची जी स्थिती आहे ती मोठी केली पाहिजे. त्यानंतर परब्रह्माच्या स्वरूपाची आठवण करावी. जेव्हा मनुष्य प्राण्याला पूर्णपणे बोध होईल त्यावेळीच परब्रह्माचे दर्शन मनामध्ये प्रतिबिंबित होत असते. मनाचा जो अहंकार आहे तो नाहीसा होण्याकरता संतांची संगत करावी लागते. त्यामुळे प्राणीमात्राच्या जीवनाच्या सुरुवातीपासून ते अंतापर्यंत समाधान कायमस्वरूपी टिकून राहते. आत्मस्वरूपामध्ये मन स्थिर झाल्यानंतरच आपणास समाधानाची प्राप्ती होते. देहबुद्धीमुळे विषयाचा संग घडतो आणि त्यापासून दूर राहणाऱ्या संतांची संगत दृढपणे धरल्याने त्याचा विवेक आणि वैराग्य आपणास कळून येते. त्यामुळे संसार सहजपणे तरून जाता येतो असे समर्थ रामदास सांगत आहेत.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.